नमस्कार यूट्यूब फॅमिली. चांगला असा पाऊस झाला आहे आमच्या इकडं. हे बघा, सगळं हिरवगार झालंय सगळीकडं. आता पेरणी होतेली. आता पाऊस उघडला का पेरण्या चालू होतील आमच्या इकडं. पेरणीसारखा जरा झालाय पाऊस, त्या मानानं करते बाजरीसाठी झालाय. मग पेरणी चालू करतील आता. आम्ही बागात लिक्विड सोडाय आलो या. कुठे लय वाढले ते, कुठे काढायला लागते ते फुट्या. म्हणजे हो का, हे असलं तागारच सगळं आलं ते, ह्याला फुट्या म्हणते ते बघा. लय आले ते फुट्याला, बायका लावून काढायला लागते ते फुट्या. तर काय चाललं होतं आपलं पावसाचा विषय आहे ना. तर पाऊस झालाय आपला मनासारखा, पेरायसारखा झालाय. परत येतो थोडा थोडा, त्याच्या बाजरी येऊन जाते तेवढ्या पावसावर. तरी आता उघडला म्हणजे नांगरून पेरून घ्यायची बाजरी. आमच्या बागाला बी झाला आपला चांगला पाऊस, बऱ्यापैकी झालाय पाऊस. लिक्विड सोडलं या, ते ड्रिप चेक करते मी, कुठं पडतं कुठं नाही म्हणून चेक करते. पडते व्यवस्थित. मागच्या दोन तीन दिवसात चेक करून गेले, तरी पण लिक्विड सोडायचं म्हणले चेक करायला लागतं आधी. नाही एखाद्या झाडाला पडत नाही, एखाद्या झाडाला पडतंय, मग ती जरा ही होती ती झाडं. मग काय फुटू फुटायचं लय आली तगाऱ्यावर बाग गेली आमची. पाऊसच रोज चालू आहे, एक दिवस सुद्धा सुट्टी नाही पावसाची, रोज पाऊस चालू आहे. त्यामुळं तगाऱ्यावर जरा गेली बाग. काढून घेतो घेता. बघा ही अशी बाग फुटली. कवळे वडायला भारी वाटतंय, पण असं भारी वाटतंय, पण परत ना बायकासोबत बायका लावल्या का दिवसभर उभा राहून काढावं लागते. तो कुठं कुठं कळी निघली कुठं नाही. ते काय कळी निघायला लागली, बारीक बारीक कळी निघायला लागली. तिकडल्या बागेला अजून आता पा पालवी फुटली या, ह्याची जरा प्रोसेस लवकर झाली. ह्याला बाग गेली का पाणीच द्यायचं बंद केलं, ह्याला पाणी जास्त दिलं नाही, त्याच्यामुळं ह्याची पानगळ लगेच झाली. तशी त्या पा त्या बागाची झाली नाही पानगळ. त्या बागाला फळे होती ना, आम्ही धरलेली पण फेल गेली, त्याच्यामुळं जेवढी होती तेवढ्यालाच आम्ही पाणी देत राहिलो. झाडाला आपली दहा पंधरा दहा पंधरा होती, बारकी बाग आहे ना, त्यामुळं दहा पंधरा दहा पंधरा प्रत्येक झाडाला होती, त्यालाच पाणी देत राहिलो. त्यामुळे ते बागाची पानगळ आता झाली नाही लवकर, ती जरा दहा बारा दिवसांनी लेट येईल. हिची जरा प्रोसेस लवकर चालू झाली.
चला मी जरा इंजनाकडे जाते, नाहीतर मग पाणी तिकडं हे होयाचं आणि इंजन चालू राहायचं. काय फुटवा सगळा दिसतोय, ते फुटवाच काढू वाटायला लागलाय. लय फुटवा दिसतोय. झालं वाटतं इंजन बंद. काय झालं कोणाष्ट. वारं तर लय चालू आहे. आज जरा पाऊस येतोय का नाही कोणाष्ट. आबाळ तर आलंय पण आज वारं लय इकडून मग पाऊस येतोय का? आ का हो? बारक्या बागाला सोडायचंय का? बर बर, नळी ओढायला लागते बी. काय घेत बारकी मोठ्या बागाला आता सोडलं, आता बारक्या बागाला लिक्विड सोडाय चालू आहे. तिकडं चालली आहे मी. ही आमची बारकी बाग इकडं आणि इकडं मोठी बाग. आम्ही चालली आता बारकी बागेला. तिथं नळी वेळी एखादी निसटली असली तर बसवायला लक्ष द्यायला लागतं. ह्यांनी इंजनापाशी थांबले तर इंजनापाशी बी थांबायला लागतंय ना तिथं. थोडा काय घोटाळा झाला का लगे लांब लांब आहे ना जरा अंतर, लगे नाही गेला तिसराच घोटाळा होऊन बसतोय, त्यामुळं जावं लागतंय तिथं. तुम्ही म्हणलं त्यांना म्हणलं तिथं तुम्ही थांबा, मला काय तिथलं जमत नाही, तिथं मी थांबते. नळीचं मला येतं जरा. निसट ए निसटली असली तरी बसवती म्हणलं, पण नाही निसटली. तिथं जरा पिचकारी मारते लिक्विड, ह्यालाच निम जायचं बाया. काय बसू काटा एखादा काटा बसवते की पिचकारी मारते की इथं इथं पिचकारी मारते. अरे त्या खाली बी पिचकारी मारते ह्याला. नळीच बाद झाली. पिचकली नळी त्यामुळं. कसं काय नळी नाही निसटत, पण नळी पिचकली त्यामुळे ते तर हे झाले, दोन नळी बदलायला लागते आता. बारक्या बागाची अशी पानगळ झाली आहे. आता अशी पालवी नवीन फुटायला लागली.
लय ऊन पडलं या. आता चार वाजले त्या, चार साडेचार झाले त्या, तरी एवढं ऊन आहे. पावसाच दिवस असले ऊनच असतंय. आणि मारते तर काय ऐकाय बी नाही इंजनाच्या. कुठं पाणी जास्त चालतंय, कुठं कमी चालतंय. अगं ही अशा नळ्या बाहेर येते ते.
अगं ह्या दोन झाडाची तो नीट व्यवस्थित पानगळ मारली नाही अगं.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं फवारा मी नीट मारला नाही वे, मग कसं मारू द्या, औषधच चांगलं नव्हतं.
हां हा आता शिकायला सगळ्या झाडाची झाली ना, ह्या कशी काय झाडाची राहिली मग?
हम्म म्हणजे म्या जेवढ्या झाडा झाडांना मारलं नाही त्याची पानगळ झाली नाही आहे का नाही?
हां
म्हणजे मला फवारा मारा येत नाही नीट
नाहीच घेत.
असं बोलताय ते का?
आता तू म्हणते आता औषध ह्या दोन झाडाला बा चांगलं नव्हतं, आता बाकी ह्या झाडाला औषध होतं.
आता तुम्ही बरोबर म्याच झाड म्या औषध मारलेल्या झाडाला म्हणताय नीट औषध नीट फवारा मारला.
ठीक आहे, हो हो होय का हो होय का, शेजी कशी झाली बरोबर हो का, ही खरं चटणी कशी झाली एकदम चटणी झाली का झालं?
अहो औषधच नव्हतं चांगलं, औषध
हां मग ह्या झाडाला कसं काय औषध होतं?
औषध नव्हतं. नळीलाच खेळत बसतील तिकडं तिकडं सारते लगेच कुत्री. यायला येऊन लागायला लागलं. पाऊस येतोय काय कोणास ठाऊक. पुन्हा तुमच्या इकडं पाऊस पडला आहे का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा मला. चला तोपर्यंत आता उद्याच्याला भेटू व्हिडिओमध्ये. आता मला ड्रिप चेक करायला लागते, त्याला प्रत्येक लाईनीत फिरायला लागतं, प्रत्येक लाईनीच्या ड्रिप चेक करायला लागते. त्या पाणी पडतंय का नाही, कारण एक जरी ड्रिप बंद झाला तरी त्याला मग लिक्विड पोचत नाही, मग परत ना अजून हाताने घालत बसायला लागतं लिक्विड. चला आता उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.